चालू चालू झालं किती? 10 टायमिंग जाऊया.
झालं. हां.
चालू आहे.
नमस्कार, आज आपण आहे चोराड पाटीवरती. सकाळची अपडेट पाटीची पावसाविषयी. तर रात्री थोडंसं आपल्याला पाऊस झालेला आहे. पहाटे 2च्या सुमारास थोडंसं पाऊस नॉर्मल झालेला आहे. त्यामुळे थोडं आपण जे सकाळी लवकर आपण नियोजन केलं होतं मैदानात 8, 8:30ला पहिला गट जाईल, तर थोडंसं आपण ते 8:30ला पहिला गट जाण्याचं थोडंसं आज लेट करून आपण 10च्या आसपास पहिला गट पळायला जाईल. 10ला पहिला गट पळायला जाईल. थोडं वार चालल्यानंतर पहिला गट पळायला जाईल. तर गाडीवाल्याने थोडंसं जास्त लवकर येण्याच्या ऐवजी थोडंसं आरामशीर यावं हीच आमची विनंती आहे. थोडं हॉटेल व्यावसायिक आपल्याबरोबर सोबत आहेत सगळे, थोडं बोलतील. फौजी, सांगा दोन शब्द काय.
नमस्कार, आम्ही आता फाटीवर आहे. आम्ही 6 वाजता फाटीवर आलो आहे आणि थोडंसं आहे, थोडासा पाऊस झाला आहे सकाळी, पण थोडीशी हवा लागली तर 9 वाजेपर्यंत एकदम क्लिअर होऊन जाईल. तरी पण अर्धा तास घरातून उशिरा आलं तरी चालतंय आणि मैदान हे 100% होणार आहे. बोला की.
फाटीला काय प्रॉब्लेम नाही. 10 वाजेपासून पहिला लॉट जाईल खाली, पाणी संपूर्ण निथळून जाईल.